नमस्कार मॅडम.
नमस्कार.
Marathi Aapla Katta हार्दिक स्वागत. आज आपण मी V/S मी या नाटकाच्या निमित्ताने आज आलेलो, सेटवरती आलेलो आहोत.
धन्यवाद.
तर आज तुम्ही काय सांगणार, एवढ्या कालांतराने आज तुम्ही परत नाटकाच्या स्टेजवरती तुम्ही आलेले आहेत, तर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि इतकी वर्ष थांबले त्याचं सार्थक झालं असंही वाटतंय, कारण ठरवून इतकी वर्ष लांब नक्कीच राहिले नव्हते. एखाद्या चांगल्या स्क्रिप्टची वाट पाहत होते, ती आली. या आधीही असे प्रयत्न झाले, पण मनासारखं काही न मिळाल्यामुळे थांबावं लागलं आणि आता ते करावंसं वाटतंय.
ह्या आधी तुम्ही दोन मोठे ॲक्टर्स आहेत, सुबोध भावे आणि स्वप्नील जोशी, तर त्यांचा तुमचा कसा अनुभव होता आणि आज तुम्ही नाटकामध्ये तर त्यांचा अनुभव तुम्ही इथं वापर करणार आहे का?
अहो, प्रत्येक ऍक्टरच्या काम करण्याची पद्धती वेगळी असते. त्यांच्याबरोबर मी नाटकात काम केलेलं नाहीये, त्यामुळे इथे त्या गोष्टीचा काही संबंध नाहीये. ते दोघंही माझे खूप उत्तम मित्र आहेत, आम्ही एकत्र काम केलंय आणि ती खूप वेगळी गोष्ट आहे. इथं ऋषिकेश जोशी आहेत, ज्यांचा नाटक आणि नाटकाच्या पूर्ण काय म्हणूया आपण, नाटक घडवण्याविषयीचा अभ्यास, त्याचबरोबर त्यांचं कामही दांडगं आहे, तर मी त्यांच्याविषयी जास्त बोलेन. ऋषिकेश स्वतः उत्तम दिग्दर्शक आहेत, उत्तम नट आहेत. त्यांचं काम मी आधी पाहिलंय, त्याविषयी त्यांचं काम मला खूप आवडलेलंही आहे. आणि त्यांच्याबरोबर काम करताना क्षितिश सारख्या छान नवीन ऍक्टरबद्दल, नवीन म्हणजे आमच्या कंपॅरिझनमध्ये तो वयाने लहान असल्यामुळे, पण त्याचं काम आणि त्याचं डेडिकेशन उत्तम आहे. संजय जमखंडी जे आमचे डिरेक्टर आहेत, चिन्मय पटवर्धन, मग सुभेदार, महेश सुभेदार आहेत आणि सिंग साहेब आहेत, या सगळ्यांचं मिळून जे कॉन्ट्रीब्युशन या नाटकाला लाभलंय ते खूपच सुंदर आणि छान आहे. त्यामुळे यांच्या सगळ्यांबरोबर काम करतानाचा अनुभव हा मला खूप शिकून जाणारा आहे.
जेव्हा मी V/S मी हे जेव्हा नाटक तुम्ही जेव्हा प्रिपेरेशन करायला घेतो, तुम्हाला त्यावेळी काय जाणवलं, एवढं हेच नाटक आपल्याला आपल्यासाठी चांगलं आहे किंवा हे कसं तुमचं कसं शेअर तुम्ही म्हणजे कसं त्याला तुम्ही कंटेंट तुम्ही त्याला हाताळलं?
नाटक हिट जाणार हे तुम्ही म्हटल्याबद्दल
कारण की हे नाटक जेव्हा मी कारण की याचा मी टीजर बघितला, त्याच्यामध्ये सस्पेन्स गूढ असं काहीतरी घडून येतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही कसं ती निवड झाली?
सो हिट होणार हे आता तुम्ही म्हटलंय त्यामुळे तुमचे धन्यवाद. पण नाटकाची संहिता ही खूपच स्ट्रॉंग असल्यामुळे सुरुवात तिथून होते. बाकी सगळ्या गोष्टी ह्या पेरिफेरीला अगदी आजूबाजूच्या आहेत. म्हणजे उत्तम नेपथ्य असणं, म्युझिक, लाईट्स, आमचे परफॉर्मन्सेस, हे ह्या सगळ्या गोष्टी ह्या स्क्रिप्टला सपोर्ट करणाऱ्या अशा आहेत आणि ते सगळं छान जुळून येईल, आमच्या प्रेक्षकांना ते आवडेल याची मला खात्री आहे. आणि आता कधी आम्ही पहिला प्रयोग करतोय याकडे लक्ष लागून राहिलं.
ऑन स्क्रीन किंवा ऑफ स्क्रीन जे आपले कॅप्टन ऑफ शिप्स जे डायरेक्टर आहेत, त्यांचं जे
बॉन्डिंग, आम्ही एकतर संजय आणि मी एका कॉलेजचे आहोत, तर त्यामुळे कॉलेज हा आमच्या सगळ्यांचा, रुईया हा जो कोणी रुईयाईट आहे त्याच्या फार जिव्हाळ्याचा विषय असतो. तर त्यांनी एक खूप चांगलं काम केलं की ताई मी रुईयाचा आहे हे मला पहिलंच सांगून टाकलं. त्याचा अभ्यास, त्याचं डेडिकेशन, त्याचा जिद्दीपणा, त्यांनी ऑलरेडी संहितेवर केलेलं इतकं प्रचंड काम आणि मग स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह त्याला जोडणं, या सगळ्या गोष्टींची देवाणघेवाण ही नाटक हे तुम्हाला शिकवण्यासाठी येतं, मग ते तुम्हाला अनुभव देतं आणि मग पुन्हा तुम्ही त्याच्यातून शिकता. तर ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता मी V/s मी आणि संजय बरोबरच्या या प्रवासात झाली असं मला वाटतं.
तर जाता जाता आपल्या या लाडक्या प्रेक्षकांना तुमच्या शब्दात काय सांगणार आपल्या नाटकाबद्दल?
आम्ही खूप मेहनत, खूप प्रेमानं ही कलाकृती तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. आमची सगळीच मंडळी म्हणजे लेखक दिग्दर्शक संजय, क्षितिश, ऋषिकेश, बेंद्रे साहेब ज्यांनी सेट्स केले आहेत, अमोघ ज्यांनी आमचं म्युझिक, आमचं लाईट्स केले आहेत आणि म्युझिक डिरेक्टर, सगळ्यांचं इतकंच की आमच्या शेवटच्या बॅकस्टेज आर्टिस्टपर्यंत प्रत्येक जण या नाटकात प्रत्येक क्षणाला स्टेजवर इन्व्हॉल्ड असणार आहे. म्हणजे जे नाट्य तुम्हाला स्टेजवर घडताना दिसतंय तसंच एक वेगळं मागे घडत असणार आहे, कारण आमच्याकडे साधारण 4 ते 5 सेट चेंजेस एका प्रयोगात आहेत आणि मराठी नाटकातच हे शक्य होऊ शकतं दोन कारणांमुळे. कारण मराठी कलाकार याच्या डोक्यात ह्या सुंदर सुपीक गोष्टी येतात, त्याला त्या एक्झिक्यूट होतात आणि हे सगळं अतिशय आस्थेनं प्रेमानं बघणारा मराठी प्रेक्षक आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आमचं नाटक नक्की पहा. लवकरच तुमच्या नाट्यगृहात आम्ही येणार आहोत तुमच्या भेटीला. त्यामुळे पूर्ण कुटुंबाला, अक्रॉस ऑल एज ग्रुप्स, प्रत्येक वयोगटाला आवडेल असं हे नाटक आहे, तर नक्की या.
धन्यवाद.
धन्यवाद.